अहमदनगर पाथर्डी हा रस्ता आहे. हायवेवर जात असताना एक तरुण सायकलवर जात असताना दिसलाय. नगर दक्षिण लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. सुजय विखे विरुद्ध nilesh lanke आणि तिसरा उमेदवार वंचितचा म्हणजे दिलीप खेडकर अशी तिरंगी लढत नगर दक्षिणमध्ये होणार आहे. मात्र nilesh lankeचा प्रचार किंवा मग nilesh lankeची निवडणूक जनतेने हातात घेतली असं दिसायला लागलेलं आहे आपल्याला. एक तरुण आहे आपल्यासोबत आणि स्वतः nilesh lankeचा असा फोटो लावलेला आहे. ह्या nilesh lankeचा फोटो खाली लिहिलेला आहे देव माणूस आणि nilesh lankeचा स्वतः प्रचार करते. पाठीमागं जे आहे ते इलेक्ट्रॉनिक जो आहे तो साऊंड आहे पाठीमागं, स्वतः माईक माईक आहे का कुठे दाखवा, हा असा माईक आहे आणि माईकवर गावागावामध्ये प्रचार करत हिंडणारा हा तरुण आहे. विचारणार आहे नेमकी काय ही सगळी परिस्थिती आहे किंवा मग का ते स्वतःहून सायकलवर पूर्ण जिल्हाभर प्रचार का करतात विचारणार आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तुमचं मराठी महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव योगेश शिंदे सर.
बरोबर. कोणतं गाव आहे तुमचं आणि जिल्हा कोणता?
मी संगमनेर तालुका, अहमदनगर जिल्हा.
बर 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 तुम्ही या सायकलवर प्रचार करताय nilesh lankeचा, काय कारण आहे सगळं जिल्हाभर तुम्ही प्रचार करताय?
सर, मला कोरोना झाला होता. मग कोविड काळामध्ये मी त्यांच्या पारनेरमध्ये भाळवणी सेंटर होतं, तिथं बघितलेलं होतं नेटवर्क वगैरे याच्यावरती इंटरनेट वगैरे. तर मी त्यावेळेस मी तिथं ॲडमिट म्हणून पेशंट म्हणून आलो होतो. पेशंट म्हणून आलो, मी क्लिअर झालो. त्या माणसा त्या माणसामुळं आपल्याला जीवनदान मिळालेलं आहे, जीवन मिळालं आहे. कारण त्यावेळेस घाट का म्हणजे जवळून माणसं अशी जाताना बघितलेली आपण, परिस्थिती भयानक होती. अशा परिस्थितीमध्ये मी ना त्यांच्या मतदारसंघातला ना कसला, पण त्या माणसानं त्यावेळेस विचार नाही केला का माझ्या मतदारसंघातला आहे का काय आहे. त्या माणसानं मला सहकार्य केलं, मला तिथं ठेवलं. मी क्लिअर झालो. क्लिअर झाल्यानंतर मग मी तिथं सेवा करायला दोन चार महिने तिथं थांबून घेतलं डायरेक्ट.
तुम्ही काय करताय? शिक्षण घेताय काय, व्यवसाय कुठल्या, नोकरी काय करताय?
सर, माझा छोटासा व्यवसाय आहे गावाकडं.
हां, कोणत्या गावात?
हां, बाकीचे संगमनेरमध्ये छोटासा व्यवसाय माझा.
संगमनेरला. काय वाटतं nilesh lankeबद्दल, काय वाटतं, कसा माणूस आहे?
सर, मी आता सायकलीवरती जा फिरतोय, वाड्या वस्त्यांवर इकडं तिकडं जातोय, तर सामान्य लोक मला आवाज देऊन बोलवतात, कुणी चहा वगैरे पाजतं मला नाही का. माझ्या संघ ब- बोलताना म्हणजे मा- मला सांगतात ते की काय फिरायची गरज नाही बाळा, येणार तर nilesh lanke साहेबच येणार.
तरी तुम्ही फिरताय?
तरी मी फिरतोय, कारण की ज्या माणसामुळं मला जीवन भेटलं, आपण जर देवाला नवस कबूल केला, म्हणजे देव मला या संकटातनं मुक्त कर, मी तुला साकडं करतो बाबा, मी पंढरपूरला पायी पायी.
साकडं घातलं. हां, काही बी कोंबड्या बकरे कापतो आपण.
हा, तर मी ह्याच माणसामुळं जर मला नवीन जीवन मिळालेलं आहे, हे जीवन आहे त्यांच्यासाठी, त्यांच्यामुळं मला मिळालेलं आहे, तर मग त्यांच्यासाठी माझी ही पंढरपूरची वारी चालू आहे. माझ्या विठ्ठलासाठी माझ्या
गावागावामध्ये कसा प्र कसा प्रचार आहे गावामध्ये? प्र तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो गावात?
गावागावात मला खूप चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणजे लोक म्हणजे लोक काही लोक तर लंके साहेबांना बघ बघितलेलं पण नाही आणि त्यांच्याशी कधी त्यांची चर्चा पण नाही, पण त्यांचंही म्हणणं ते एकच आहे लंके साहेबालाच मतदान करायचं, मग लंके साहेबालाच मतदान करणार आम्ही यावेळेस. म्हणजे खूप जबरदस्त प्रतिसाद आहे सामान्य लोकांना.
मग कशी आता लंके खासदार होते का, लीड वगैरे काय असेल त्यांची?
लेटर साहेबांनी जसं सांगितलेलं आहे दोन लाख पार, बघू आता आमच्या अपेक्षा तर जास्तच आहे, आता चाललंय.
दोन लाख. आतापर्यंत किती किलोमीटरचा प्रवास झाला जिल्हाभरात?
सर माझं शेवगावमध्ये मी शेवगाव तालुका घेतला, त्यानंतर पाथर्डीमध्ये आलो, पाथर्डीमध्ये भरपूर गावं घेतले आणि आता तीसगावचा आज बाजार होता.
म्हणजे गावोगाव घरोघरी जाता तुम्ही?
हो, गावोगावी घरी घरी जातो, हे पॉम्पलेट वगैरे वाटतो लोकांना, निशाणी वगैरे समजून सांगतो, कारण की निशाणी नवीन असल्यामुळं लोकांना ते समजून सांगावं लागतं.
हा, लक्षात नाही, लक्षात नाही जात.
मग लोकांना समजून सांगतो की तुतारीवाला माणूस, हे बटन दाबा. मग खेड्यापाडी जाणं, वाड्या वस्त्यावरती. आज तीसगावचा बाजार होता, मग बाजार पूर्ण फिरलो, आज पूर्ण बाजारात फिरलो.
पूर्ण बाजारात फिरले,
काल पण बाजार होता पाथर्डीचा, पाथर्डीचा पूर्ण बाजार फिरलो, इकडला बाजार फिरलो, मग आता तिकडं पाथर्डीकडे चालू आहे. उद्या मी आता कर्जत जामखेड तिकडल्या दिशेनं रवाना होणार आहे. तसंच मी श्रीगोंदा वगैरे होऊन नगरहून असं येणार आहे.
संपूर्ण जिल्हाभर फिरणार आहे.
पूर्ण नगर दक्षिणचं जेवढं मतदारसंघ लंके साहेबांना जेवढं इलेक्शनचं आहे तेवढा पूर्णपणे फिरणार. आणि एकटाच फिरणार.
बरं, निलेश लंकेंना हा तुम्ही प्रचार करता असं माहिती आहे? कधी भेट झाली का तुमची त्यांची?
प्रचार चालू झाल्यापासून त्यांची माझी भेट झालेली नाही आहे, पण त्यांच्या माझी तशी थोडी म्हणजे आता ते चार महिने मी त्यांच्या कोविड सेंटरला होतो, तसं त्यांचं माझ्या आयुष्यामध्ये मला खूप तसं सहकार्य भरपूर आहे आणि त्यांना म्हणजे सांगितलं फक्त कमी करणार आहे.
म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी अनोळखी आहेत, मतलब प्रचार सुरू आहे.
हा प्रचार जशी मी सायकल चालू केली तसं त्यांची माझी समोर भेट झाली नाही, फक्त त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. मला कार्यकर्ते बोललेले की बा आम्ही साहेबांना फोटो पाठवणार आहे वगैरे, त्यांच्यापर्यंत गेलेले असणार. सायकल चालू घेतल्यापासून त्यांना माहीत नाही, पण तोपर्यंत त्यांच्याबरोबर मी प्रचाराला इकडे तिकडे सहकार्य हो राहायचो.
तर हा तरुण आहे संगमनेर तालुक्यातला, म्हणजे खरं तर पारनेरचे आमदार आहेत निलेश लंके, त्यांचा आणि खरं तर संगमनेरचा काही प्रश्न संबंध नाही. मात्र आपण कोविडच्या काळामध्ये जगलोत किंवा मग त्यांच्यामुळे म्हणजे निलेश लंकेंमुळे आपल्याला जीवनदान मिळालेले आणि त्या जीवनदान मिळालेल्या काळामध्ये काहीतरी आपण त्यांच्या कामी यावं यासाठी आपण त्यांचा सायकलवर फिरून प्रचार करतोय, जिल्हाभरामध्ये प्रचार करतोय. जवळजवळ अर्धा जिल्हा फिरून झालाय, त्यांचा मतदारसंघ फिरून झालाय आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये निलेश लंकेंना मतं मागण्यासाठी गावोगावी घरोघरी जाऊन मतं मागण्याचं काम आणि त्यांचा प्रचार करण्याचं काम हा तरुण करतोय. एकीकडे सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढाई आहे, प्रस्थापित आहेत, धनदांडगे आहेत किंवा मग सगळीकडं मातबर असलेले नेत्यांच्या विरोधामध्ये निलेश लंकेंची अशी निवडणूक आहे आणि निलेश लंकेंची निवडणूक ही खरोखरीच जे आहे ते आपण पाहिलं तर जनतेने हातामध्ये घेतली असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तुम्ही म्हणाल की निलेश लंकेंचा तुम्ही एक प्रकारे प्रचार करताय का, मात्र तुम्ही स्वतः पाहताय इकडे कुठलाही माणूस त्यांची ओळख वगैरे काही नसताना सायकलवर प्रचार गावोगावी खडोपाडी जाऊन जो आहे तो व्यक्ती करतोय. आणि निलेश लंकेंचं कोविड काळामध्ये कसं काम आहे हे मी नाही सांगितलं आहे की जिल्हाभरातल्या मतदारसंघातल्या लोकांनी जे आहे ते निलेश लंकेंचं कसं काम आहे हे वेळोवेळी मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून लोकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निलेश लंके का सुजय विखे का दिलीप खेडकर हा जनतेचा खासदार नेमका कोण असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधव स्वामी, संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Pathardi.